राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी म्हणजे आपली महाराष्ट्र. माँसाहेब जिजाऊंच्या संस्काराचा, छत्रपती शिवरायांच्या विचारांचा, छत्रपती संभाजीराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे आपली भूमी. छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी लढ्याची, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीची, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेची आणि महात्मा फुलेंच्या क्रांतीची वारसदार म्हणजे आपली भूमी. शेतकरी कष्टकऱ्याची, हुतात्म्याच्या बलिदानाची आणि दिल्लीच्या तख्त्याला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांची म्हणजे आपली भूमी. आदिनाथ महाराजांच्या छत्रसावलीत असणाऱ्या या करंजाच्या पुण्यभूमीत आज करंजामध्ये जे राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीचा आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळं आज म्हणावंच वाटतं, आजचा दिवस म्हणजे आनंदाचा दिवस आहे. आनंदाच्या डोई आनंद तरंग, रूपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन, देह भाव हरपला तुझ पाहता पांडुरंगा. आनंदाच्या डोई आनंद तरंग. आज आपल्या सर्वांना खूप आनंद झाला. आणि खऱ्या अर्थाने पाहिलं तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कृषीभूषण मान्य नामदेव साबळे साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्राध्यापक डोलारे सर, तसेच आमचे मित्र डॉक्टर कोळेकर, आमचे मार्गदर्शक उमेश बापू सरडे, अण्णा महाराज, आमचे गुरुवर्य कोकाटे सर, मी सर्वांची आता नावं न घेता सर्व संपूर्ण आपण सर्वजण मंचासमोर विराजमान झालेले आपण सर्वजण, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे शब्द सुमनाने सहर्ष असे स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने पाहिलं तर छत्रपती शिवरायानंतर, छत्रपती संभाजीराजानंतर, छत्रपती शाहू महाराजांनंतर, राणी ताराबाईनंतर स्वराज्याची भगवी पताका खांद्यावर घेतली असेल तर राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी घेतली आणि आपलं स्वराज्य अबाधित ठेवलं. आणि त्यांचं नाव त्यांनी चांगलं काम केल्यामुळे आज तीनशे वर्षानंतरही त्यांची जयंती साजरी होती. जोपर्यंत या पृथ्वीवर सूर्यचंद्र आहे तोपर्यंत त्यांची जयंती साजरी होणार आहे. आणि खरं पाहिलं तर डोलारे साहेब, ज्यावेळेस ईश्वराने प्रभूने माणसाला मनुष्यरूपी जीवन दिलं त्यावेळेस तीन पानं दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिलं, तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिलं. मधलं पान जे आहे ते आपल्याला या ठिकाणी येऊन चांगलं काम करून लिहायचं आहे. आणि ज्यावेळेस ईश्वराने प्रत्येकाला जन्माला घातलं, एवढे हजारो करोडो लोक आहेत या समाजात, देशात, तरी प्रत्येकाला आपल्याला जन्माला घातलं, कारण ईश्वराने प्रत्येकाला वेगवेगळं काम दिलेलं आहे. जे काम तुम्हाला दिलंय, जे काम मला दिलंय, इतर करू शकत नाही म्हणून ईश्वराने आपल्याला जन्म घातलेला आहे. आणि अशा वेळेस मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं, संत एकनाथ महाराजांचा एक अभंग आठवतो, अंती जाशील एकल्याच प्राण्या माझे माझे म्हणून, नाही रे नाही कोणाचे कोणी. शेवटी सगळ्यांना एकट्याला जायचंय, बरोबर काही न्यायचं नाही, बंगला न्यायचा नाही, गाडी न्यायची नाही, जमीन न्यायची नाही, काही नाही, धन धान काही न्यायचं नाही. शेवटी आपल्या चांगल्या कामाची पावतीच आपल्या मागे राहणार आहे आणि चांगल्या कामाचं पुण्यच आपण घेऊन जाणार आहे. तर यानिमित्त आज ह्या जयंती साजरी करताना जे आज ही जयंती ज्यांनी साजरी केली, प्राध्यापक समाधान डॉक्टर कोळेकर, आपले सुरेश भाऊ, यांना मी लाख लाख नव्हे तर कोटी कोटी धन्यवाद मानतो. कारण कसलंही दिशेचा ह्याचा न करता जे आपल्या करंजे गावामध्ये, बालेवाडी गावामध्ये उल्लेखनीय कार्य केलेले आहे, काम केलेले आहे, त्यांचा सन्मान आज या ठिकाणी आवर्जून यांच्या माध्यमातून होत आहे. आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देत असताना शेवटी एकच सांगावंसं वाटतं, तेला वाचून किंमत काय समईच्या वातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, धारेशिवाय किंमत काय तलवारीच्या पातीला, आणि मासाहेब पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचारांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. धन्यवाद.